भीमा कोरेगाव स्वातंत्र्याचा पुकार आणि धम्मक्रांतीचा हुंकार. भीमा कोरेगावचा विजयस्तंभ आणि भीमा कोरेगाव स्वातंत्र्याचा पुकार आणि धम्मक्रांतीचा हुंकार. सर्वप्रथम मी नवीन वर्षाच्या सर्वांना, सर्व बहुजन बांधवांना, सर्वांनाच मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो. नववर्षाचं सहर्ष स्वागत करीत असताना सर्वांना मंगलमय शुभेच्छा देतो. सर्वांचं जीवन हे सुख, समाधान, आनंदी आणि मंगलमय समृद्धीचं, भरभराटीचं जावं. आपण जो संकल्प, चांगला संकल्प नवीन वर्षामध्ये जो चांगला संकल्प करणार आहे तो फक्त संकल्पच न राहू नका, राहू देऊ नका. तो पूर्ण करण्याचं बळ आणि शक्ती आणि तो संकल्प तुमचा, चांगला संकल्प तुमचा पूर्ण व्हावा अशा मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो. लाखोच्या संख्येनं एक जानेवारीला भीमा कोरेगावच्या विजयस्तंभास लाखोच्या संख्येनं भीमसैनिक, भीमबांधव, आंबेडकरी समाज नव्हे तर बहुजन समाज त्या विजयस्तंभाला अभिवादन देण्यासाठी महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून आणि जगातून सुद्धा त्या विजयस्तंभाला अभिवादन देण्या अभिवादन करण्यासाठी येत असतो. भीमा कोरेगावचा विजयस्तंभ हा जाती अंताच्या लढाईचं ते प्रतीक आहे. आमच्या पराक्रमाचं, शौर्याचं ते प्रतीक आहे. त्याचप्रमाणे मानवी प्रतिष्ठेसाठी केलेल्या लढाईचं ते प्रतीक आहे. बुद्धभूषणकार छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला पाचशे शूरवीर महार सैनिकांनी अठ्ठावीस हजार पेशवा कापून काढून शौर्याची परी पराक्रमाचा जगाच्या इतिहासामध्ये अजरामर असं इतिहास आणि शौर्याचा पराक्रम गाजवला. ते ठिकाण म्हणजे भीमा कोरेगावचं विजयस्तंभ होय. खरं तर हा भीमा कोरेगावची लढाई ही वरून जरी इंग्रज विरुद्ध पेशवाई अशी दिसली असली तरी केवळ इंग्रजाच्या बाजूने लढणारा सैनिक म्हणून किंवा इंग्रजांना, ब्रिटिशांना विजय मिळवता म्हणून ती लढलेली नाही आणि तो विजय झालेला नाही, ही पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे.
तर पेशव्याच्या काळामध्ये महारमांग इत्यादी अस्पृश्य समाजाला माणूस म्हणूनच नाकारलेलं होतं. कोणताही मानवी अधिकार, मानवी मूल्याचा अधिकार नव्हता. अपमान आणि क्रूर प्रकारचा छळ केला जात होता, अपमानित केलं जात होतं. आणि म्हणून त्या मानवी मूल्याच्या मूल्याच्या प्रतिष्ठेसाठी ती लढलेली लढाई होती. लक्षात लढाई होती. मुठभर पाचशे शूरवीर महार सैनिक केवळ इंग्रजांना इंग्रजांची मर्जी सांभाळायची, इंग्रजांना विजय मिळवता म्हणून ती लढलेली नाही. आज नाही तर पुन्हा कधीच नाही. पेशवाई नष्ट झाल्याशिवाय अस्पृश्यांनाच नव्हे तर बहुजन समाजाला गुलामीतून मुक्त होणार होता येणार नाही. ही स ही चालून आलेली संधी आहे. ही प्रत्येक महार सैनिकांच्या मनामध्ये ही भावना, ही भूमिका होती. ही चाल पेशवाई नष्ट करण्याची हीच एक जानेवारी अठराशे अठरा हे साल जे होतं, ही पेशवाई नष्ट करण्याची ही चालून आलेली संधी होती. आता जर आपण निखराने लढलो नाही तर पुन्हा पेशवाई कधीच नष्ट होणार नाही. ही ईर्ष्या, ही जिद्द, ही चिकाटी होती. अस्पृश्यतेचे चटके हे पेशव्याच्या काळामध्ये महार महाराणी सहन केले, चटके अनुभवले, त्याच्या गुलामीची जाणीव होती आणि ह्या गुलामीच्या विरोधात लढण्याची प्रतिकारात्मक प्रतिकार शक्ती ही पेशव्याई नष्ट करण्याची जी भावना होती, त्या भावनेने मुठभर महार सैनिकांनी पेशवाई नष्ट केली. आणि म्हणून इंग्रजाच्या बाजूने लढणाऱ्या सैनिकांनी नाही तर अस्पृश्याला जी वागणूक होती, शूद्र अतिशूद्रांना जी पेशव्यांना आणि स्त्रियांना जी वागणूक होती ती पेशवाई नष्ट करण्याची या भूमिका आणि विचारानं ही लढाई लढली गेली आणि जिंकली गेली. या लढाईचा डॉ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विजयस्तंभाला भेट दिली असता या लढाईमधला जो सामाजिक आणि मानवी दृष्टिकोन, मानवी सामाजिक आणि मानवी दृष्टिकोन पहिल्यांदा जगासमोर आणला. की भीमा कोरेगावची लढाई ही अस्पृश्य अस्पृश्यतेच्या विरोधात लढलेली लढाई याचंच स्वरूप होतं, हेच योग्य आहे, लक्षात घ्या. शूद्र अति शूद्र अतिशूद्रांनी पेशव्याच्या विरोधात लढलेली लढाई म्हणजे जाती अंताची लढाई होती. म्हणून भीमा कोरेगावची लढाई ही इंग्रज विरुद्ध पेशवे अशी नव्हती, तर ती जाती अंताची लढाई होती. आणि त्या जाती अंताच्या लढाईतून लढलेली लढाई आणि मिळालेला विजय होता.
खरं तर जात एक राष्ट्र आहे, जात एक स्वतंत्र राष्ट्र आहे आणि पेशवेई आणि अस्पृश्यांचे, शूद्र अतिशूद्रांचे राष्ट्र हे एक असू शकत नाही. लक्षात लक्षात घ्या. म्हणून जातीमुळं, जाती व्यवस्थेमुळं, जातीनं कोणताही राष्ट्र आणि राष्ट्रवाद निर्माण होऊ शकत नाही. आणि म्हणून पेशव्याई म्हणजे ब्राह्मणशाही, पेशव्याई म्हणजे जाती व्यवस्था आणि इंग्रजाच्या इंग्रजांच्या बाजूनं लढलेले जे महार सैनिक आहे ते पेशव्याच्या विरोधात लढलेले लढलेले जे आहे ते एकंदरीत जाती व्यवस्थेच्या विरोधात लढलेले ते महार सैनिक आहेत. म्हणून ते खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी ठरतात. आणि म्हणून ते केवळ इंग्रजांची मर्जी सांभाळण्यासाठी नाही नाही तर माणूस म्हणून स्वतःच्या अस्तित्वाची, स्वतःच्या सन्मानाची आणि स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी निखराने लढलेली ती लढाई आहे. आणि म्हणूनच भीमा कोरेगावचं विजयस्तंभ आणि लढाई ही प्रबुद्ध ही स्वातंत्र्याचा जसा पुकार होता तसा प्रबुद्ध भारताचा सुद्धा हुंकार होता. आणि याच महार सैनिकांना बरोबर घेऊन चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनच्या छप्पनमध्ये नागपूरला लाखो महार बांधवांना आणि इतर बा बांधवांना बरोबर घेऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. आणि म्हणून हजार वर्ष हिंदुत्वाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली, जाती ना जातीच्या जाती व्यवस्थेच्या नावाखाली, वर्णव्यवस्थेच्या नावाखाली इथल्या बहुजन समाजाला गुलाम करणारी जी पेशव्याई नष्ट झाली. एक जानेवारी अठराशे अठराला शूरवीर महार सैनिकांनी, पाचशे शूरवीर महार सैनिकांनी अठ्ठावीस हजार पेशवा कापून काढून विजय विजय निर्माण केला. ती विजय स्तंभ, ती ऐतिहासिक भूमी हा स्वातंत्र्याचा बहुजन महारान समाजाचा नाही तर बौद्ध समाजाचा नाही तर बहुजन समाजाच्या स्वातंत्र्याचा पुकार आणि धम्मक्रांतीचा हुंकार होता. या विजय स्तंभाला उद्या आ एक जानेवारीला अभिवादन करत असताना, कोटी कोटी प्रणाम करत असताना अनेक राहुट्या येणार आहे, अनेक लाखोंची गर्दी होणार आहे. आणि जे प्रस्थापितांचे जे प्रस्थापितांचे दलाल, चमचे आणि हमाल आहेत त्यांनी सुद्धा विचार करावा. जो ताट मानेनं विजय स्तंभा स्तंभास ताट मानेनं अभिवादन करणारा समाज, अभिवादन करणारा हा कोणत्याच प्रस्थापितासमोर कधीच झुकू शकत नाही किंवा प्रस्थापितासमोर आजपर्यंत कधीही झुकलेली ताट मानच विजय स्तंभाला अभिवादन करण्यास लायक आणि योग्य आहे. आणि म्हणून या ठिकाणी विजय स्तंभास अभिवादन करत असताना आधुनिक पेशव्याई नष्ट करण्याची संकल्पना सुद्धा करा.
गुन्हेगारीचं राजकारणाचं गुन्हेगारी झालेलं आहे. ब्राह्मणशाही, भांडवलशाही, सत्तेचा मस्तवालपणानं हिंदुत्वाचा स्तोम माजलेला आहे. जाती व्यवस्था पुन्हा बळकट होत आहे. हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणवादाचा अकराळ विक्राळ चेहरा आधुनिक पेशव्याच्या रूपानं आपल्या समोर आव्हान देत आहे. आणि म्हणूनच हे आधुनिक पेशव्या आम्ही मातीत गाडू असा संकल्प करूनच विजय स्तंभाला अभिवादन करावं. आणि म्हणून मी शेवटी म्हणेल की विजय स्तंभास भीमा कोरेगावच्या लढाईत एक जानेवारी अठराशे अठराच्या भीमा कोरेगावच्या लढाईत ज्या महार सैनिकांचं, ज्या इतर बहुजन बांधवांचं रक्त सांडलं, त्या रक्ताची बलिदानाची शपथ घेऊन सांगतो, उद्या प्रबुद्ध भारताच्या पुनर्निर्माणाचा, बौद्ध भारताच्या पुनर्निर्माणाचा विजयस्तंभ आम्हीच उभा राहू. हीच भीमप्रतिज्ञा भीमप्रतिज्ञा विजयस्तंभास अभिवादन करताना देऊया, देतो आहे.